रेटमध्ये 299 पासून आजचं कलेक्शन असणार आहे आजच्या लाईव्हला, त्यामुळे पटपट जॉईनिंग करून घ्यायचं आणि शेअरिंग करून घ्यायचं आहे. फ्रंट कॅमेऱ्याने कलेक्शन बघायला सुरुवात करणार आहोत. मोबाईल घे माझा दुसरा. चला, सगळ्यांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? एकदा मेसेज करायचा आहे जॉईन होणाऱ्यांनी.
देऊ का इकडं?
पटापट शेअरिंग करायचं. सुंदर असं आज पण कुर्ती सेटचं कलेक्शन आलेलं आहे, त्याच्यामुळे पटपट शेअरिंग करायचं आहे. ऑफर ही फक्त 14 फेब्रुवारीपर्यंतच आपली असणार आहे, त्याच्यामुळे पटपट जॉईनिंग करा आणि पटपट शॉपिंग करा मैत्रिणींनो, कारण सुंदर अशी ऑफर तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. चला, जॉईन झालेल्यांनी ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का मेसेज करा एकदा. हॅलो संगीता ताई. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? लगेचच सुरुवात करणार आहोत, कारण की आज दुपारीच लाईव्ह घ्यायचा होता, पण कालही झालं नाही, आजही झालं, आजही दुपारी जमलं नाही कस्टमर असल्यामुळे. त्याच्यामुळे आता पटपट पटपट फक्त मेसेज करा की ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का, म्हणजे आपण लगेच सुरुवात करूया. शेअरिंग जास्तीत जास्त मैत्रिणींना करून घ्या, कारण 14 तारखेपर्यंतच आपल्याकडे ऑफर आहे. यस, प्राइस मैं बता देती हूँ आपको हिंदी इंग्लिश में और थोड़ा थोड़ा हिंदी बीच में बता देती हूँ, क्योंकि हमारा चैनल मराठी है इसलिए मराठी ही होगी. चलो चला, सुंदर असं स्टार्टिंग करूयात. सगळ्यांना क्लिअर दिसते का? प्लीज एकदा मेसेज करा. सगळ्यांना क्लिअर दिसते का? एकदा मेसेज करा की थोडी लाईटची गरज आहे. दिसत असेल तर येस म्हणून मेसेज करा प्लीज. संगीताताई, तुम्ही सांगू शकता का क्लिअर आहे का? सुरुवात करूयात का आपण?
यस गीताताई, thank you so much. चला संगीताताई, चला सुंदर असा हा वन पीस असणार आहे. श्री स्वामी समर्थ प्रियंकाताई, श्री स्वामी समर्थ. चला सुंदर असा हा लॉंग मधला टॉप आहे. हा तुम्ही वन पीस म्हणूनही यूज करू शकता आणि याच्यामध्ये तुम्ही कुर्ती म्हणूनही यूज करू शकता. 2 in 1 chiffon मधला हा तुमचा हा कुर्ता असणार आहे. ऑल ओव्हर प्रिंटेड असणार आहे, ऑल ओव्हर प्रिंट असणार आहे. याच्यावरती मटेरियल इन्क्लुडिंग प्रिंट असणार आहे. आतल्या बाजूला तुम्हाला अस्तर दिलेलं आहे, सुंदर असा अस्तर आहे. याच्यामध्ये तुम्हाला मीडियम, लार्ज आणि एक्सेल साईज अवेलेबल होणार आहे. सिंगल कलर अवेलेबल आहे फक्त याच्यामध्ये. स्टँड पट्टी नेक आहे, इथे तुम्हाला नॉट्स आहेत आणि ही तुमची 3/4 स्लीव्ह राहणार आहे. प्राइस याची फक्त आणि फक्त राहणार आहे 299 रुपीज, 299 रुपये फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे. आजचं ऑल ओव्हर कलेक्शन सगळं फ्री शिपिंगमधलं असणार आहे, कारण 14 तारखेपर्यंत तुम्हाला मी म्हटलं होतं की 14 तारखेपर्यंत तुम्हाला मी ऑफर सुंदर अशी देणार आहे. त्याच्यामुळे लाईव्ह आपला बारामतीमधून आहे, त्याच्यामुळे सुंदर अशी ऑफर मी तुम्हाला देणार आहे. आज कलेक्शन डायरेक्ट दाखवायला सुरुवात केलं आहे. हा टॉप संपल्यानंतर सगळ्यांना इन्फॉर्मेशन मी देते, कारण की खूप गडबड झालेली आहे, कारण दिवसभर आज शॉपमध्ये कस्टमर असल्यामुळे आज दिवसभर वेळ मिळाला नाही. चला पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 299 रुपीज ऑल ओव्हर सिफॉनमधला हा तुमचा वन पीस असणार आहे. ऑल महाराष्ट्र शिपिंग फ्री राहणार आहे आपल्याकडे, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग चार्जेस लागणार आहेत. चला पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा. 299 रुपीज, 299 रुपयामध्ये एवढा सुंदर असा पॅटर्न मिळतोय तुम्हाला, तर पटकन स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो. चला सगळ्यांना मी आधी माहिती सांगते की आपलं जे शॉप आहे ते Beauty Plus Collection हे आपल्या शॉपचं नाव आहे. आपलं शॉप जे आहे ते बारामतीमध्ये आहे, रिलायन्स पेट्रोल पंपाच्या शेजारी भिगवण रोडला. ज्यांना शॉपला व्हिजिट करणं पॉसिबल आहे त्यांनी शॉपला व्हिजिट करा, ज्यांना पॉसिबल नाहीये त्यांनी डायरेक्ट ऑनलाईन मागवू शकता, कारण जे शॉपमध्ये असतं तेच ऑनलाईन असतं. ऑनलाईनचं बुकिंग प्रोसेस जे आहे ते जो बुकिंग नंबर असतो त्या बुकिंग नंबरवरती जे प्रोडक्ट तुम्हाला आवडते त्या प्रोडक्टचा स्क्रीनशॉट घेऊन टाकायचा आहे आणि तुम्ही तुमचं ऑर्डर बुक करायचे आहे. स्क्रीनशॉट आल्यानंतर तुम्हाला पेमेंट प्रोसेस सांगितली जाईल तुम्हाला व्हॉट्सअपवरतीच, तर त्या पेमेंट प्रोसेसवरती तुम्ही लगेचच पेमेंट करायचं, पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे, पेमेंट डन असा मेसेज टाकायला विसरायचं नाही. लगेचच तुमचं पार्सल तुमच्या प्रवासाला निघतं. ठीक आहे, इन्फॉर्मेशन समजली? हॅलो श्रद्धाताई. चला पुढचा पॅटर्न आपण बघूयात. याच्यामध्ये तुम्हाला medium, large, XL, double XL size available राहणार आहे. Medium, large, XL, double XL, triple XL, 3XL पर्यंत तुम्ही बुकिंग करू शकता. सुंदर असा हा पॅटर्न आहे, केवढा सुंदर असा सिफॉन मधला पॅटर्न आहे बघा, घेर सुंदर आहे. ओरिजिनल सिफॉन मधलं मटेरियल याच्यामध्ये तुम्हाला असणार आहे. अस्तरची क्वालिटी बघू शकता केवढी सुंदर दिलेली आहे. अस्तर ही अतिशय सुरेख आलेलं आहे याच्यामध्ये. सुंदर असा पॅटर्न आहे. याच्यातले फक्त फ्लॉवरचे कलर चेंज होणार आहेत, बाकी ऑल ओव्हर बेस व्हाईट राहणार आहे. सिंगलच पीस तुम्हाला असा दाखवणार आहे. याच्यातले कलर्स ऑप्शन नाही आहेत, कारण कुठलाही कलर कोणालाही येऊ शकतो. एवढे सुंदर सुंदर पॅटर्न्स आहेत. याच्यामध्ये फक्त पिंक, ब्लू हे कलर शेड फक्त फ्लॉवरचे थोडेफार 19-20 चेंज होणार आहेत, बाकी जास्त याच्यामध्ये काही चेंज होणार नाही. 3/4 स्लीव्ज असणार आहे. सिफॉन मधला पॅटर्न आहे. प्राइस राहणार आहे 720 रुपीज, 720 रुपये प्राइस राहणार आहे. कसला जबरदस्त वाटतोय बघा पॅटर्न. सिफॉन मधला असल्यामुळे तुम्हाला जर का कुठे बाहेर ओकेजनला जायचं असेल, फिरायला जायचं असेल, मैत्रिणींसोबत गोव्याला चाललाय, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. कारण की हे सिफॉन मधलं मटेरियल जे आहे ते ऑल सीझनला तुम्हाला कम्फर्टेबल असतं. तुम्ही उन्हाळ्यात घाला, पावसाळ्यात घाला, थंडीत घाला, ऑल सीझनला तुम्हाला हे कम्फर्टेबल राहतं आणि वॉशेबल असतं. त्याच्यामुळे ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारची धूळ बसली, डाग पडले तर लगेच सहजासहजी निघून जातात. त्याच्यामुळे सिफॉन हे कंपल्सरी आपल्याकडे एक तरी अशामधला एक टॉप असावा, कारण की सुंदर असं फॅब्रिक आहे आणि रिच दिसतं. मी दाखवते ती XXL size आहे, त्याच्यामुळे ही तुम्हाला मोठी वाटत असेल. XXL size आहे. याच्यामध्ये मीडियम टू 3XL पर्यंत साईज अवेलेबल आहे. प्राइस राहणार आहे 799 रुपीज, 799, सॉरी 720 रुपीज, 720 रुपये प्राइस राहणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सिफॉन मधला हा लॉंग पीस असणार आहे. आधी ते सिंगल ते दाखव, नंतर मग त्यातले कलर दाखवतो तुला. याच्यात पण कलर्स आहेत, दाखव केले याच्यातले. चला, बऱ्याचशा मोठ्या मैत्रिणी माझ्या ज्या आहेत त्यांच्यासाठी प्रॉब्लेम असतो की आमच्यासाठी साईज नाही आहे का. तर हा सुंदर असा वन पीस आहे, रेऑन फॅब्रिक आहे, रेऑन कॉटनमध्ये. याच्यामध्ये तुम्हाला मीडियम टू 5XL पर्यंत साईज अवेलेबल असणार आहे. ही मी ओपन केलेली 4XL size आहे. मी ओपन केलेली 4XL size आहे. 3/4 स्लीव्ज आहे. कलर कॉम्बिनेशन बघा कसलं जबरदस्त आहे. Medium, large, XL, double XL, triple XL, 4XL, 5XL size असणार आहे. दोन कलर्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत. प्राइस राहणार आहे 599 रुपीज. कोणतीही साईज घ्या, 599 रुपये प्राइस राहणार आहे. घेर बघा तुम्ही केवढा आहे, 599 रुपये प्राइस राहणार आहे. घेरही सुंदर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, अतिशय सुंदर आहे. साईडला बांधायला नॉट्स तुम्हाला याला दिलेल्या आहे. 3/4 स्लीव्ज आहे, सॉफ्ट मटेरियल आहे, उन्हाळ्यासाठी हवं एक सुंदर. हे असे जे वन पीस आहेत ना मैत्रिणींनो, हे जे तुम्हाला ऑफरमध्ये आता देते, कारण की याची ओरिजिनल जी प्राइस आहे ती 999 रुपये, आज तुम्हाला फक्त बसणार आहे ती 599 रुपीज. कलर शेड मिक्समध्ये आहे, प्रिंटेड आहे, सुंदर असा पॅटर्न आहे. ऑल ओव्हर याच्यावरती तुम्हाला प्रिंट येणार आहे. तर यातला कलर दाखवते तुम्हाला. 599 rupees, medium to 5XL size पर्यंत बुकिंग करू शकतात. 599 रुपये. Medium, large, XL, double XL, triple XL, 4XL, 5XL. Medium, large, XL, double XL, triple XL, 4XL, 5XL. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. अतिशय सुंदर फॅब्रिक आहे, अतिशय सुंदर पॅटर्न आहे. गाऊन म्हणूनही तुम्ही घरात यूज करू शकता. एवढ्या कमी रेंजमध्ये तुम्हाला हा पॅटर्न मिळतो. मी ओपन केली ही 3XL size. दोन कलर्स अवेलेबल आहेत, कुठलाही घ्या. Medium to 5XL size available असणार आहे.
चला, चिकन करी वर्क मध्ये प्युअर मध्ये तुम्हाला काहीतरी हवंय, स्वस्तात हवंय, खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे. याच्यासाठी तुम्हाला मीडियम, लार्ज आणि एक्सेल साईज मध्ये बुकिंग करायचे. डबल एक्सेल वाल्यांनी नाही, मीडियम, लार्ज आणि एक्सेल. प्राइस राहणार आहे याची फक्त आणि फक्त 780 रुपये, 780 रुपीज प्राइस राहणार आहे. घेर बघू शकता केवढा सुंदर आलेला आहे याला. पूर्णपणे लॉंग मधली ही तुमची कुर्ती असणार आहे. लॉंग वन पीस म्हटलं तरी चालेल. खालच्या साईडला कटवर्क मध्ये डिझाईन दिलेली आहे. ऑल ओव्हर चिकन करी वर्क मध्ये हा पॅटर्न असणार आहे. 3/4 स्लीव्ह तुमचे आहे, बटन्स आहे, पूर्णपणे चिकन करी मध्येच मटेरियल असणार आहे. ज्यांना ज्यांना पोट जास्त आहे, पोटाचा घेरा जास्त आहे, तिथं प्लेट्स दिलेले आहेत, त्याच्यामुळे बिलकुल प्रॉब्लेम येत नाही. जिथं प्लेट्स आहे तिथं प्लेट असलेले वन पीस तुम्ही घेऊ शकता. ए लाईन मधले वन पीस चांगले दिसत नाही, क्लिअर नाहीये संगीताताई, थोडासा नेटवर्क इश्यू आहे त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतोय. मी एकदा नेटवर्क चेक करते, कारण आज काय झाले नेटवर्कचाच प्रॉब्लेम झालाय थोडासा. बाकीच्यांना सगळ्यांना दिसतंय का क्लिअर? एकदा मेसेज करता का प्लीज? बाकी सगळ्यांना क्लिअर दिसतंय का? ठीक आहे, चला ताई, नेटवर्क नाही आलेले अजून. आपण उद्या बघूयात का सकाळी? उद्याच्या लाईव्हला बघूयात आपण हे, कारण नेटवर्क नाहीये त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही. माझा ऑडिओ जर येत असेल तर येस म्हणून मेसेज करा प्लीज, कारण की क्लिअर मलाही दिसत नाहीये, दुसऱ्या मोबाईलमध्ये मी बघितलं. उद्या सकाळी आपण कलेक्शन बघूयात का, कारण की वायफाय आता लवकर येईल असं वाटत नाहीये, माझ्या नेटवर्कवरती थोडंसं चालत नाहीये ते. जे जे जॉईन आहे त्यांनी मेसेज करा की आपण उद्या बघायचं का, क्लिअर दिसतंय बऱ्याच जणींना, काही जणींना दिसत नाही, असं काही आहे का? प्लीज मेसेज करा. ठेव साईडला. नाही ते नाहीच, क्लिअरच नाही, ऑडिओ पण जात नसणार आहे, ते साईडला ठेव. चला मैत्रिणींनो, आपण उद्याच्या लाईव्हला बघूयात, कारण की आज नेटवर्क इश्यू आहे, नेटवर्क काही लवकर येणार नाहीये, तुम्हाला ब्लर दिसणार, प्रोडक्ट जर का नीट दिसत नसेल तर काही उपयोग नाहीये. हीच ऑफर उद्या पण तुम्हाला मी कंटिन्यू करणार आहे. उद्या दुपारी 2च्या लाईव्हला, 2 किंवा 2च्या आधी मी ग्रुपला मेसेज टाकेल, आधी पण जॉईन तुम्ही करू शकता. आपण बघू जसं होईल तसं टायमिंग ॲडजस्ट, नेटवर्क ॲडजस्टनुसार, कारण कस्टमर असतं, स्टाफ थोडासा नवीन असल्यामुळे जरा कस्टमरला लक्ष द्यावं लागतं, त्याच्यामुळे थोडंसं आपण ॲडजस्टमेंटनुसार बघूयात. ठीक आहे, उद्या बघूयात आपण, तोपर्यंत ग्रुपला आपण जॉईन होऊयात.